तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर शहरात शीख बांधवांच्या वतीनं शीख धर्माचे पहिले गुरु गुरुनानक यांची जयंती अनेक धार्मिक कार्यक्रमांनी साजरी झाली. शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या गुरुद्वारामध्ये विविध कार्यक्रम पार पडलेत. शीख धर्मासाठी हा खूप महत्त्वाचा उत्सव मानला जातो. गुरुनानक यांनी शीख धर्माबरोबरच जगातील मानवजातीच्या कल्याणासाठी आपलं जीवन सार्थकी लावलं. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी या ठिकाणी गुरुद्वारात येऊन गुरुनानक जयंती निमित्तानं समस्त बांधवांना शुभेच्छा दिल्यात.
गुरु नानक जयंतीच्या निमित्ताने मी तमाम संगमनेरकरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. गुरु नानकांची ही 556वी जयंती आहे आणि त्यांनी या देशाला आणि जगाला एक शांततेचा संदेश दिला. लढाई करत असताना, अन्याय सहन करत असताना कशा पद्धतीने त्या अन्यायाच्या विरुद्ध लढायचं याची एक शिकवण खऱ्या अर्थाने नानकांनी आपल्याला सगळ्यांना दिली. आणि आपण पाहिलं की सगळे जे 10 गुरु या सगळ्या शीख परंपरेमध्ये झाले, त्या सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने एक वेगळा संदेश जगाला देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण पाहतो की शीख समाज हा आज पूर्ण जगामध्ये पसरलेला आहे. जगाच्या पाठीवर जिथं जिथं, म्हणजे मग UK असेल, कॅनडा असेल, अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, प्रत्येक देशामध्ये हा समाज आपला पोहोचलेला आहे. एवढंच नाही तर कॅनडा सारख्या देशामध्ये तर संरक्षण मंत्री सुद्धा शीख समुदायाचे झालेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर हा समाज सगळ्या जगभर पसरलाय आणि वेगवेगळ्या क्षेत्रात, फक्त राजकारण नाही तर समाजकारण, राजकारण, व्यवसाय सगळ्या क्षेत्रामध्ये समाजाने जी प्रगती केलेली आहे, मला असं वाटतं की ही नानकांची शिकवण खऱ्या अर्थाने आपल्याला होती, त्याच्यातूनच आपण पुढे आजपर्यंत चाललेलो आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना खूप गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
या जयंती उत्सवासाठी संगमनेर शहरातील शीख बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.